कोल्हापुरातील पावसाच्या ठळक घडामोडी. कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्याचा परिणाम अनेक धरण क्षेत्रातील बंधारे पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे काही गावांना जोडणारे रस्ते बंद झाले आहेत. भारतीय हवामान खात्याने रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. पाहूया कोल्हापूर जिल्ह्यातील पावसाच्या ठळक घडामोडी. गगनबावडा तालुक्यातील कोदे तलाव पूर्ण क्षमतेने भरला आहे. सरस्वती नदीपात्रातील पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या लोकांना सावधानतेचा इशारा दिलाय. जिल्ह्यातील बहुतांश धरणक्षेत्र पूर्ण क्षमतेने भरल्याने पर्यटकांना धरणक्षेत्रात जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. चंदगड तालुक्यातील हेरे पुलावर पाणी आल्याने येथील रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. शाहूवाडी तालुक्यातील मोजे काटे, तालुका शाहूवाडी येथील कासारी नदीचे पाणी रस्त्यावर आल्याने करंजफेन ते अणुस्कुरा रस्ता बंद करण्यात आला आहे. राधानगरी तालुक्यातील मोहडे गावात चंद्रकांत पांडुरंग पाटील यांच्या घराच्या मागे दरड कोसळून घरावरती आली असून कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या कुटुंबाला गावातील दुसऱ्या घरामध्ये हलवण्यात आले. कांटे बरकी मोसम कुबेवाडी रस्ता वाहतुकीस बंद करण्यात आलाय. वेतवडे येथील पुलावर पाणी आल्याने वाहतूक बंद झाली आहे. ही वाहतूक मंदूर मार्गे सुरू करण्यात आली आहे. राधानगरी तालुक्यातील गौशी बंधाऱ्यावर पाणी आल्यामुळे वाहतूक बंद करण्यात आली आहे. गारगोटी, गडहिंग्लज, नागणवाडी, चंदगड, हेरे, मोटणवाडी फाटा, तिलारीनगर, बेडशी रस्ता अनेक ठिकाणी खचला आहे. त्यामुळे या मार्गावरून वाहतूक करताना दक्षता घेण्याचे आवाहन करण्यात आले. कोल्हापूरच्या पंचगंगेचे पाणी पात्राबाहेर पडले आहे. या ठिकाणी पाणी पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत असून पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.